जळगावच्या 27 भाविकांचा नेपाळमध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. या अपघाती घटनेने वरणगावावरच नाही तर संपूर्ण भारतभर शोककळा पसरली आहे. याबाबतचं सविस्तर वृत्त असं की अयोध्येला रामकथा आटोपल्यानंतर नेपाळमध्ये देवदर्शनासाठी गेलेल्या भाविकांची बस नेपाळमधील मर्त्यांगडी नदीमध्ये कोसळली. मुसळधार पावसामुळे ही नदी दुथडी भरून वाहत होती. या अपघातामध्ये 27 भाविकांचा मृत्यू झालाय, तर 16 जण जखमी असल्याची माहिती हाती येते. अपघातामधील सर्वजण हे जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील असल्याचं समजतंय. या घटनेची माहिती मिळताच केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, भुसावळचे आमदार संजय सावकारे तातडीने घटनास्थळी रवाना झाले. भुसावळच्या वरणगाव परिसरातील भाविक 10 दिवसांच्या 41 तीर्थयात्रेसाठी गेले होते. महाराष्ट्रातून नेपाळमध्ये दाखल झालेल्या 104 भाविकांमध्ये त्यांचा समावेश होता. काठमांडूला बसने जात असताना चालकाचे एका वळणावर नियंत्रण सुटले आणि बस तब्बल 150 फूट खोल दरीत कोसळली. या दुर्घटनेबाबत राज्य सरकारने नेपाळच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून उत्तर प्रदेशच्या सरकारच्या माध्यमातून मृतदेह जळगावला आणणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय.
आपल्या जळगाव जिल्ह्यातले लोक आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चीफ सचिव सेक्रेटरींना सांगितलं आहे. माझी चीफ सेक्रेटरीची चर्चा झाली. चीफ सेक्रेटरींनी त्या ठिकाणी उत्तर प्रदेशच्या चीफ सेक्रेटरीशी बोलणं केलं आहे. बॉर्डरवर आपले जे युपी, उत्तर प्रदेशचे जे सगळे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सशी चर्चा झालेली आहे. आपली जी काही या ठिकाणी डिझास्टर मॅनेजमेंट रूम आहे त्याचं कॉर्डिनेशन आपण करून दिलेलं आहे. त्यामुळे सर्व प्रकारे त्या ठिकाणी जी काही मदत आहे ती मदत देण्याचा प्रयत्न आपला आहे आणि उत्तर प्रदेश सरकारच्या मदतीनं ज्या काही त्या ठिकाणी बॉडीज आहेत त्या आपल्याला महाराष्ट्रात आणण्याचा आम्ही प्रयत्न सुरू केलेला आहे.
मात्र भुसावळ तालुक्यातील वरणगाव शहरात नेहमीप्रमाणे सकाळची कामं सुरू असताना गावातून उत्तर प्रदेश व नेपाळ येथे देवदर्शनाला गेलेल्या भाविकांच्या बसच्या अपघाताची बातमी जशी आली तसे गावच्या आनंदावर विरजण पडले आणि संपूर्ण गाव हे चिंताग्रस्त झाले. वेगवेगळे निरोप येत असल्याने सायंकाळी अवघे गावच सुन्न झाले. संपूर्ण गावात संध्याकाळी घरात चूल पेटलीच नाही. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, आमदार संजय सावकारे, आमदार एकनाथ खडसे यांच्यासह राजकीय पदाधिकाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी वरणगावला भेट दिली.
20 लोक दवाखान्यात नेले, इंजोर्ड आहे आणि हे 5 लोक डेथ आहे आणि 3 का 4 लोक ते STमध्ये अडकले, आपल्या गाडीत अडकले आहे. ते आता क्रेननं ते गाडी काढत आहे, त्याच्यामध्ये अडकलेले आहे. म्हणजे आता अधिकृत आकडा फक्त 5-6 आहे. त्या एम्बसीच्या याच्याशी रक्षाताई बोलले, मी बोललो, आतापर्यंत आम्ही बोलतच होतो सर्वांचे.
या संपूर्ण घटनेने जळगाव जिल्ह्यावरच नाही तर संपूर्ण देशभर शोककळा पसरली आहे. Bureau report, 9 news Maharashtra.